साधन पै सोपे, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची। न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण। ठायीच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा। सुखे
न
लगती सायास सुखे येतो घरा नारायण।
जावे वनांतरा, रामकृष्ण
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ। ठायीच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा। याविन आणिक असता पै साधन, वाहतसे आण विठोबाची। न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण। तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो येथे। न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण।